जे क्लिअर असतं ते आकाश. आभाळ म्हणजे भरून आलेलं आभाळ, किंवा गगन म्हणजे या क्षितिजापासून त्या क्षितिजापर्यंत पसरलेलं. तर हे जे शब्दा शब्दांमधले फरक आहेत ते आपल्याला कविता लिहिताना लक्षात घ्यायला लागतात आणि त्याचा अर्थ पण लक्षात घ्यायला लागतो, कारण त्यामुळे खूप फरक पडतो अर्थामध्ये कवितेच्या. किंवा दुसरं मी आहे आणि एक उदाहरण देईन की सुगंध. आपण एखादं फूल जेव्हा हुंगतो तेव्हा आपण त्याला सुगंध म्हणतो, पण आपण शाळेत शिकताना सुगंध आणि दरवळ हा एकच शब्द म्हणजे समानार्थी शब्द वापरतो, पण दरवळचा अर्थ ॲक्च्युली कविता लिहिताना वेगळा येतो, की जो लांबून येतो हवेवर वाहत त्याला आपण दरवळ म्हणतो, आणि फूल हुंगतो त्याचा येतो त्याला आपण सुगंध म्हणतो. त्यानंतर मराठीचं व्याकरण आपल्याला सांभाळावं लागतं. आता तू करतो असं जनरली लिहितात सगळे, तू करतो मी, तर ते ॲक्च्युली तू करतोच पाहिजे. पण आता काय झालं आहे की जास्त करून मी हे गझलेच्या बाबतीत बघितलं आहे की मात्रा ॲडजस्ट करण्यासाठी लोक तू करतो लिहितात, तू करते असं चालतं ते. आणि खूप वेळा तर मग असं मी असं बघितलं की एकाच गझलेत तू करतो पण लिहिलेलं असतं आणि खाली तू करतेस पण लिहिलेलं असतं. ते फक्त मात्रा ॲडजस्ट ॲडजस्टमेंट असते, पण ते लिहिणाऱ्यांना काय वाटतं आणि मग नंतर सांगतात की आमच्या बोलीभाषेत असंच बोलतात. हे म्हणजे पळवाट असते ती.